When someone needs the galaxy,
पापा, यहाँ से अपना प्लॉट शुरू हो रहा है, मैंने आपको लेआउट दिखाया। ये आपका रूम और ये साथ में बालकनी।
नमस्कार सगळ्यांना, नागपंच सॉरी नमस्कार सगळ्यांना, लाईव्ह माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडं आम्ही आज आता पूजा केलेली आहे
कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है.
आणि आज लक्ष्मी पूजा सुद्धा आहे. श्रावण महिन्यातलं वैभव लक्ष्मीचं पहिला दिवस आहे, म्हणून आज मी वैभव लक्ष्मीची सुद्धा पूजा मांडलेली आहे. आणि आता बाकीचं सगळं काम करायचं आहे.
खाने को बनाए वो लजीज.
चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, जाऊन बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता पसारा सगळा झालेला आहे, तो आवरायचा काम करते.
हर माँ का भरोसा, प्यार से परोसा. पतंजलि शुद्ध गाय का घी. रोज जब आप बाहर निकलते हैं, ऑक्सीडेशन आपकी स्किन को भी डल बना देता है. नया लैक्टे विटामिन सीरम, ten percent vitamin C plus का पावर, ऑक्सीडेशन से लड़े with bright antioxidant glow, चौबीस घंटे. Maybelline New York में आपका स्वागत है.
चला, आज तुमच्याकडे आहे का नागपंचमी ते कमेंट करून नक्की सांगा. आणि काल आणलेले आमच्या साहेबांनी हरभरे, तर हरभरे भरायचं काम करते.
Introducing New Dove Hair Mask.
हा बरोबर एक किलोचा डबा आहे, तर एक किलोच्या डब्यामध्ये भरलेले आहे. पिऊ ढकलले क्या
And reverse
ते बघ,
three years of hair damage.
पिऊ झाकण इथं आहे, घेऊन येते. खाऊन नाही झालं वय तुझं अजून.
अंदर खून को बदलने का
आणि काम आता भट भरपूर आहे, थोडीशी विश्रांती घे घेऊया आणि आता आरामात बसूया.
और ग्लिसरीन स्किन को रखे
अजून काय बाकी तुमची पूजा वगैरे झाली का कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे काय बनवतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अरे पिजन पिऊ
पहले दिन से.
आणि पिहू बघा आमची किती छान अशी तयार झालेली आहे.
दर्द की वजह हो सकती है हड्डियों की मतलब लगाने से अंदर हड्डियों की ताकत नहीं बढ़ेगी.
ए ए ए ए बघा पिहू कशी छान तयार झालेली आहे मस्तपैकी ना ग पिहू?
दैनिक जरूरत को पूरा करने में मदद करे और हड्डियों की
हा मस्त अशी छान आमची पिहू तयार झालेली आहे.
अठारह घंटों तक ताजा सांसें।
अजून काय बाकी? तुम्ही काय नागपंचमीला बनवलाय ते कमेंट करून नक्की सांगा. जल्दी जल्दी. आणि बघा, आम्ही अशी पूजा केलेली आहे. आणि पिहू बघा आमची काय बघते. ते पिजन आलाय, पिजन. कुठे आहे पिजन? हं? हम्म तिकडे आलाय. हा, आणि सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. हा, आलेला आहे इकडे. हा, चिव चिव नाही, तो कबूतर आलेला आहे. चला, शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे. Please subscribe to my channel. जातोय परत. शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, चॅनलवरती जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करा. अजून काय बाकी? आणि आज पाऊस सुरू झालेला आहे सकाळपासूनच. नागपंचमी म्हटलं की पाऊस येतोच. बघ, येऊ दे ते येते, खाऊ खातात. ए ये येऊ दे ते. आणि आमच्या पिहूला बाहेर जायचं आहे. कबूतर भरपूर आलेले आहेत बाहेर आणि दरवाजेपाशी उभे राहिलेले आहे जाऊन. ए नकोय. शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि कालसुद्धा एक डिटेल व्हिडिओ अपलोड झालेला आहे आणि एक शॉर्ट व्हिडिओ, दोन रेसिपी टाकलेल्या आहे चॅनलवरती. दो रेसिपी अपलोड हुई है चैनल पर, जाके देख लीजिए. चैनल को शेयर कीजिए ज़्यादा से ज़्यादा. आ गई मेरी बेटी. हम्म, हे घे रिमोट, घे रिमोट घे. हा, आणि इथे दाखव आमचा दादा कुठं आहे. आमचा दादा स्कूलला गेला. दादा कुठं आहे? आणि ही बघा आमची पिहू आलेली आहे. ही बघ, दाखव जरा इकडे. तुझा टिक्का कुठे लावला? हे बघ टिक्का तुझा. हा बघ टिक्का दाखव. अजून काय बाकी कमेंट्स करून नक्की सांगा. ज़्यादा से ज़्यादा शेअर कीजिए रेसिपी हमारी. नागपंचमी झाली का तुमची? काय बनवलं स्पेशल नागपंचमीला? त्याचा शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ संध्याकाळी अपलोड होईल. सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहायचा असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, घंटीला बटन घंटीला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील सगळे. अजून काय बाकी? आपके उधर बारिश हो रही क्या? पाऊस पडतो का तुमच्याकडे? पाऊस पडतोय का?
पाऊस पडतोय का तुमच्याकडे? तर दादा आला, दादा. सोनू रे, पिऊ को लेके जा इधर. इथे पिजन आणि आले. आणि आमच्या ना टेरेसमध्ये खूपच कबूतर यायला लागले. समोरच्या टेरेसमध्ये पण आणि मागे सुद्धा टेरेस पण येऊन बसायला लागलेले आहेत. गुटरू गुटरू आवाज. बघ जा, मारून ये त्या कबूतरला. जा, ते बघ टेरेसमध्ये आला बघ. उठ. चला सबस्क्राईब करा. आणि ही बघा आमची पिहू कशी बसलेली आहे टीव्ही बघत, कार्टून बघते. पे पापी पे पे टीथ दाखव सगळ्यांना. शो मी टीथ. मी ब्रश केलेला आहे, तुम्ही ब्रश केला काय? ब्रश कसा करायचा? हं? आणि पिहूचे आमचे दात किती छान आहेत बघा. तुमचे दात कसे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या पिहूनं ब्रश केलेला आहे म्हणे. हं? हं? हे बघा असा ब्रश केलेला. Show me teeth. E E E E. आणि पिहून असा ब्रश केलेला आहे. तुम्ही ब्रश करताय का कमेंट करून नक्की सांगा. कोण कोण ब्रश करत नाही? हा आमचा दादा. हा आणि आमचा तुम्हाला दादा दाखवते. दादा बघायचा आहे म्हणजे दादा. आणि दादा आमचा स्कूलला गेलेला आहे. हं? हं? मम्मा मा कशी म्हणते? हं? दादा दादा. हं? उठ तर कबूतरला मारूया. उठ. तिकडे आले कबूतर सगळे आले. चला कुणी लाईक केलेला आहे नाव सांगा. लाईक कुणी केलेला आहे? किसने लाईक किया है? जल्दी से जल्दी बताइए. थांब पिऊ. आणि बघा आमची पिऊ गेली. चल पिऊ ये इकडे पटकन. अजून काय? हा कावळा येतोय, कावळा येतोय. आणि पिऊ आमची कावळा म्हणायला शिकलेली आहे. काव काव काव. चिमणीला सुद्धा कावळाच म्हणते. आणि कावळा चिमणी कशी करते म्हटल्यावर काव कावच सांगते. हा चिव चिमणी चिव चिव करते वा. कसा? चिव चिव. अजून काय, लहान मुलांना पक्षी प्राणी खूप आवडतात. तिला सुद्धा कबूतर वगैरे किंवा कावळा चिमणी टेरेसमध्ये येते तर खूप आवडते. जे तिला काय जरी खायला दिलं तर ते पक्का टेरेसमध्येच घेऊन जाते. आणि काय ब्रेकफास्टमध्ये काय बनवलेलं आहे स्पेशल? काय काय सापडलं?
काय पण घेऊन येते. काय घेऊन आली माझं बाळ? काय ये लावला ग मी टिक्का. आणि पिहूला बघा, माझं बोट रंगलेलं आहे तर स्वतः घेते आणि असं टिक्का लावते. लावलेला आहे तुला. हे बघ, तुला टिक्का टाकतोय. छान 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 छान. हा माझा तुला लावलाय ना बा. चलो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दीजिए. रेसिपी अपलोड झालेली आहे मेरे चैनल पे. रेसिपी दोनों दो दो रेसिपी अपलोड हुई है, एक डिटेल में और एक शॉर्ट वीडियो, मतलब दोनों रेसिपी अपलोड की है. किस कौन सी पसंद आएगी आप बता दीजिए जल्दी. दो रेसिपी अपलोड हुई है. I am from India. काय आणि हे काय आहे? पिऊचा पोपेट्स. तू खेळ इथं बसून खेळ, मी तुला फोटो काढते. हा तू नको ना. आणि हम्म शिवाजी महाराज कुठे आहेत? हं? हे बघ इकडे कुठे आहेत? चढली चढता चढली. हम्म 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 हम्म. चला पटपट या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे. नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिथे ओलं झालंय, उठ इकडे बस. हे इथे इकडे ह्या साईडला बस इकडे बा. आणि पिऊला आमच्या म्हणजे झोप आलेली आहे, झोपायचं आहे म्हणजे कशी झोपले बघा इकडे. ए हे आणि पिऊच्या म्हणजे केस किती छान आहेत बघा, करली करली किती जरी विंचरले तर सरळ होत नाही आहेत. आणि ब्राऊन ब्राऊन आहेत. हायलाईट केलेलं नाही परंतु हायलाईट केल्यासारखे वाटतात केस. कावळा आला का बघ तिकडे. काव काव काव. स्पॅरो आली.
स्पॅरो आली बघ, चिव चिव करायला लागलेली आहे. बघ कशी चिव चिव करते. चिव चिव चिमण्या, अरे ए चिमण्या म्हणायला लागलेली आहे. आणि आता किचन थोडस आवरून घेते. काय हे घे, जा तिकडे बसून का. उठ साईडला हो, मया मया नको, उठ उठ पिहू. चला, तुमची कामं आवरली काय? लंचमध्ये स्पेशल काय आहे कमेंट करून नक्की सांगा. लंचचा टाइम झालेला आहे बनवायचा, तर तुम्ही काय बनवलाय लंच स्पेशल ते कमेंट करून नक्की सांगा. तर ते राहू देत पिशवी खालती, ते बच्चा राहू देत. ओके. शहरात तीन टाइम किचन साफ करायचं असतं बघा. एकदा नाश्त्याला, दुपारी जेवणात, दुपारी लंचमध्ये, संध्याकाळी डिनरमध्ये. सगळा किचन मध्येच टाइम जातो. आ बिया खाऊ कुठे टाकलीस? घेऊन येते, घेऊन ये पटकन, पटकन घेऊन ये. हे कुठे लाडू?
अशा प्रकारे किचन सुद्धा आमचं साफ झालेला आहे. पिहू, हे बदल पॉपकॉर्न. हम्म हे घे, हे हा कर हा. हम्म. हे घे, हे घे. नको का बरं? चांगलं नाही लागलं तुला? पॉपकॉर्न नाही आवडत? हम्म? पॉपकॉर्न नाही आवडत काय? आणि पिहूला आमच्या पॉपकॉर्न नाही आवडत म्हणे. नको ग पिहू, नको, ते नाही घ्यायचं. बॅड गर्लच आहे जराशी. कबू आला, कबू आला, ही पट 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 दाखवते. कबू आला, कबू आला, आला आला, दाखव तिकडे, ये इकडे.
पिऊ हाय करणार आहे. हाय कर पिऊ. हे कुठं पण नाही चढायचं, हाय करायचं. चला तर बाय.